मागील दोन दिवस झाले आपण इंद्रायणी नदी परिसरात माशांचा हा मोठ्या प्रमाणात खच पाहतोय, मृत माशांचा खच पाहतोय. मागील दहा वर्ष झाले इंद्रायणी नदीची परिस्थिती आपण दूषित झालेली पाहतोय. अनेक आंदोलनं झालीत, अनेक संघटना असतील, वारकरी संघटना असतील, यांच्या मार्फत आवाज उठवण्याचा प्रयत्न केला आहे. मुख्यमंत्री येत आहेत, केंद्रीय मंत्री येत आहेत, फक्त आश्वासनं देत आहेत. कुठेतरी हजार पाचशेचं कुठेतरी डी पी प्लॅन तयार करतोय, अशा दिशाभूल करण्याची कामं व कागदोपत्री घोडे नाचवण्याचं काम हे प्रशासन करतंय. जर एवढ्या मोठ्या प्रमाणात हे माशांचा खच, जलचर प्राण्यांचा खच आपल्याला जर इंद्रायणी नदी पात्रात दिसतोय, तर या इंद्रायणी नदी पात्रात आचमन करण्यासाठी जो आमचा वारकरी बांधव येतोय, आमचा शेतकरी बांधव येतोय, त्याच्या जीविताला धोका निर्माण होण्याची आपण शक्यता नाकारू शकत नाही. जर ही परिस्थिती जलचर प्राण्यांची आहे तर कुठेतरी आरोग्याला धोका निर्माण आमच्या वारकरी व शेतकऱ्यांना होतोय. प्रशासनाने वेळेस जाग येऊन या गोष्टीवर कुठेतरी आपण योग्य ती कारवाई करावी, अन्यथा येत्या काळात मोठ्या प्रमाणात जन आंदोलनाला सामोरे जावे लागेल.